तर शक्तिपीठ महामार्गाला आता शेतकऱ्यांकडून विरोध करण्यात येत असल्याचं सध्या पाहायला मिळतंय. कालच सरकारकडून शक्तिपीठ महामार्गाला मंजुरी देण्यात आली आणि यातच आज आता सांगलीमध्ये शेतकऱ्यांनी या शक्तिपीठ महामार्गाला विरोध केल्याचं पाहायला मिळतंय. आता यातच खासदार संजय राऊतांनी या शक्तिपीठ महामार्गाच्या कामावरून पुन्हा एकदा सरकारवरती निशाणा साधल्याचं पाहायला मिळतंय. खासदार संजय राऊतांनी आता सरकारवर टोला लगावलेला आहे. संजय राऊत यांनी गंभीर आरोप केलेला आहे. शक्तिपीठ महामार्गाच्या पैशांचा निवडणुकीत वापर करण्यात आल्याचं राऊत म्हणाले.
आता शक्तिपीठ 20,000 कोटी रुपयाचं काही मंजुरी मिळाले, त्यातले किमान 10,000 कोटी रुपये ठेकेदारांकडून त्यांना निवडणुकीसाठी मिळणार आणि या माध्यमातून ते पहिल्या क्रमांकावर जात असतील तर त्यांचं त्यांना लखलाभ ठरू. हे काय सरळ मार्गी लोक नाही आहेत ना, ही निवडणुका कशा जिंकतात हे काल राहुल गांधींनी स्वतः देवेंद्र फडणवीस यांच्या नागपूरमधला, मला वाटतं दक्षिण नागपूरमधला मतदारसंघात कसे मतांच्या चोऱ्या केल्या पैशाच्या माध्यमातून, हे स्वतः राहुल गांधींनी दाखवलेलं आहे. राहुल गांधी हे देशाच्या लोकसभेचे विरोधी पक्षनेते आहेत आणि त्यांना संवैधानिक अधिकार आहे.